मामाच्या मामाला स्पर्श करण्याची ताकद कोणातही नव्हती. मामापासून दहा फूट अंतरावर बसावं लागायचं, तो म्हणजे नि मामा. तर मंडळी, खरोखर बाळूमामाच्या अंतरावर दहा फूट अंतरावर येऊन बसले. मामाला नमस्कार केला आणि मामानं सांगितलं, अरे जे घरानं माझ्याकडे घेऊन आला ना तुम्ही, जे घरानं जे संकट माझ्याकडे घेऊन आला तुम्ही, त्या संकटाचा तोड माझ्यापाशी आहे, नाही असं नाही, पण माझी एक आट आहे, ती आट तुम्हाला होत असेल तर मी सांगतो, नाही तर सांगत नाही. तुमचं कसलंही संकट मी निवारण करतो, पण त्याच्या अगोदर माझं एक काम आहे. जर ते काम तुमच्या झालं तर मी तुमचं काम करतो, नाही तर करत नाही. त्यावेळेस मामाच्या भक्ताने त्या सांगितलं, मामा तुमचं काय काम आहे, काय आट आहे? मामानं सांगितलं की तुम्हाला इथून घरी जावं लागेल, घरी गेल्याच्या नंतर घराला कुपाटी लावावं लागेल आणि घराला कुलूप ठोकावं लागेल आणि सगळं कुटुंब येऊन माझ्या मेंढ्याची राखण करावं लागेल. कोणाची? माझ्या मेंढ्याची राखण करावं लागेल, तेव्हा मी तुमच्या संकटाचं निवारण करतो, नाही तर करत नाही. माझं काम होत असेल तुमच्यानं तर मी तुमचं करतो, नाही तर करत नाही. तुमचं संकट तुमच्यापाशी, मला काही घेणं देणं नाही, असं मामानं सांगितलं. याच्यानंतर ते मामाचा युट्यूब पुजारी नावाचा भक्त तो मामाला म्हणतोय, मामा आठ दिवसाचा टाइम द्या मला. मामानं सांगितलं, दिला जा. त्या कुटुंबानं दर्शन घेतलं आणि बैलगाडीमध्ये बसले, घराकडे आले. घराला पूर्ण कोपाटी लावली. मायबापाला सोयरीचे त्या पाहुण्याचे तर सोडून दिलं, पाठवून दिलं. शेती मेंढ्या हे सगळं इले वाट लावून टाकली. कारण त्या मे आपल्या भावाला विचारलं, अरे बाबा असं असं मामानं सांगितलेलं आहे, कसं करायचं? तर त्याला भावानं सांगितलं, म्हणजे वहिनी म्हणजे माझ्या आई प्रमाण आहे आणि माझ्या आईचं चांगलं होत असेल तर मी करायला तयार आहे. तर त्याला त्या दोघा भाऊ आणि जिच्या गर्भात बाळ आहे ना, हे तिघ जण आठ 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 दिवस पूर्ण झाले. नवव्या दिवशी बाळू मामाच्या तळावर हजर झाले तिघ जण, दोघ भाऊ एक माऊली. तिच्या गर्भात बाळ आहे, अठरावा महिना चालू आहे. त्या अवस्थेमध्ये बाळू मामापाशी ते तिघ जण मामाच्या सेवेत आलेले. त्या तिघापासून मामानं अरे आल्याच्या नंतर आलेल्या दिवशी मामानं सांगितलं, शांत राहा, उद्या त्याला मी काम सांगतो तुम्हाला. दुसऱ्या दिवशी खरोखर मामानं दोघा भावाला मेंढ्या राखण्याचं काम दिलं आणि जी महिला होती ना त्या महिलेला सांगितलं, स्वयंपाकामधले भांडे स्वच्छ करणे, माझ्या द्रबातले भांडे खरकटे मुसरं काढणे तुझं काम, मुसरं काढून जे काही धान्य धुन्य आहे त्याचे दुरुस्ती करणे आणि लहान लहान पिल्ल्याची राखण करणे माझ्या द्रवातली. मामानं सांगितलं, सेवेला सुरुवात झाली. अठरा महिने पूर्ण झाले, एकोणीसवा महिना पूर्ण झाला. एकोणीसवा महिना पूर्ण झाल्याच्या नंतर बघता बघता वीस महिने पूर्ण झाले. पण अरे आमुष्यपासून पौर्णिमेपर्यंत आणि पौर्णिमेपासून आमुष्यपर्यंत गर्भ उतरणं आणि चढणं हा प्रकार थांबलेला नव्हता, चालू होता. वीस महिने पूर्ण झाले, एकवीस महिने पूर्ण झाले. एकवीस म्हणता म्हणता बघता बघता बावीस झाले, बावीस म्हणता म्हणता तेवीस झाले, तेवीस म्हणता म्हणता चोवीस महिने झाले. पण चोवीस महिने बाळ गर्भातच होत आणि आमुष्यापासून पौर्णिमेपर्यंत गर्भ चढणे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत गर्भ उतरणे आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत गर्भ चढणे हा प्रकार कंटिन्यू चालू होता. कारण त्याने बघता बघता पंचवीस महिने पूर्ण झाले. पंचवीस म्हणता म्हणता सव्वीस महिने आणि संपले आणि सव्वीस महिने संपल्याच्या सत्तावीसवा महिना सुरुवात झाला. सत्तावीसवा महिना संपला मंडळी, सत्तावीसवा महिना संपला. सत्तावीस महिने गर्भात बाळ आहे आणि मामावर विश्वास दृढ त्यांचा आहे आणि त्या दृढ विश्वासानं मामाची सेवा आणि आराधना चालू आहे. तर मंडळी खरोखर सत्तावीसवा महिना संपला. पहिल्या दिवशी मामानं त्याला दोघाही भावाला आपल्याला मेंढ्याच्या सोबत घेऊन गेले आणि दोघाही भावाला दिवस रात्र दिवसभर काम करून घेतलं. उभा टाकून उभा टाकून काम करून घेतलं. एकाला झाडावर चढवायचे, फाटे तोडायला लावायचे, एकाला मेंढ्या थांब सांभाळायला लावायच्या. एवढी दिवसभर अशी कडक परीक्षा घेतली, कडक, एकदम कडक अशी परीक्षा घेतली. आणि परीक्षा घेतल्या ही इकडे परीक्षा इकडे चालू आहे. मामा जी माऊली त्याची मालकीन, त्या त्या युट्यूब पूजाची मालकीन, त्या मामाच्या दरबारामध्ये लहान लहान पिल्ले प्रपंचातलं मामाच्या संसारातलं कामकाज सेवा करून पूर्ण करून जेवण करून एका दगडावर डोक्याचे केस, कारण त्याने ओले झालेले होते आणि तिनं त्याने आपल्या डोक्याचे केस विंचरीत आणि मोकळे करत बसलेले होते एका दगडावर. उन्हाची तिरम पडलेली होती, ऊन पडलेलं होतं, कवळं ऊन पडलेलं होतं. तर त्यावेळेस म्हणले खरोखर त्या दगडावर बसून त्यांनी उन्हाच्या आणि उन्हाला ती बसलेले होते आणि त्याच्या समोर लहान लहान पिल्ले खेळत होते. त्या पिल्ल्यापैकी एक पिल्लू त्या माऊलीच्या जवळ आला आणि त्या पिल्ल्यामध्ये बाळूमामा प्रगट झाले. कशामध्ये? पिल्ल्यामध्ये बाळूमामा प्रगट झाले. आणि पिल्ल्यामध्ये बाळूमामा प्रगट होऊन कारण त्या माऊलीला मामा म्हणतात, माये आतापर्यंत तुझी सेवा झालेली सगळी सेवा पूर्ण झालेली आहे, आता तुला घराकडे जायचंय. काय जायचंय? आता तुला घराकडे जायचंय, तुझी सेवा पूर्ण झालेली आहे. आता तुमची केलेली सेवा मला मान्य आहे, पावन झालेली आहे. आता तुम्हाला घराकडे जायचंय, पण ध्यानात ठेव, काळजी करू नको, तुला मुलगा होणार आहे. मुलगा लेकरू कुठं आहे? माळाच्या पलीकडे आहे. पण मामा म्हणायला लागलेत तुला मुलगा होणार आहे, पण ध्यानात ठेव, त्या मुलाला जन्माला आणण्यासाठी मला आणि माझ्या देवालाच माहिती आहे काय काय करावं लागलं, किती किती त्रास भोगावा लागलाय आणि काय काय करू त्या लेकराला जन्माला आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हे मामानं सांगितलं आणि खरोखर त्याच पिल्ल्यातून मामा परत अदृश्य झाले आणि ते पिल्लू पिल्ल्यामध्ये जाऊन खेळायला लागले. पण त्या माऊलीला कळालं नाही कोण्या पिल्ल्यात मामा आले, कारण मामानं सांगितलेलं आहे, अरे जी माझी मेंढी आहे, जी माझी अरे पिल्लू आहे, त्या पिल्ल्याचं हाडमास आणि माझा हाडमास एक आहे. म्हणतो मामा, काय म्हणतोय? त्या पिल्ल्याचा जीवात्मा आणि माझा जीवात्मा एक आहे. त्या शेळीचा आणि मेंढीचा जीवात्मा आणि माझा जीवात्मा एक आहे. कारण तो म्हणजे नेहमी म्हणतोय मामा, काय मामा काय सांगतोय? त्या शेळी मेंढीची जीवात्मा आणि माझा जीवात्मा एक आहे म्हणतोय. काय मेंढ्या घेऊन फिरायला ना मामा? तुम्हाला वाटते बाळू मामा मेंढ्या घेऊन फिरायलाय, हे काहीतरी वेगळं खेळ आहे. अरे खेळ नाही, कलियुगातलं कार्य आहे. त्याच्या पाठीमागून एक मामानं सांगितलेलं आहे, लोंगडी घोंगडी फुकाची वैन, सरकी फुकाची मेंढी मोलाची वैन, मेंढीबाई पालखीतून मिरवेन, मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा बांधशील, जग दुनियात नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. मेंढीच्या म्हणजे कोणाच्याही नाही म्हणतोय मामा, माझ्या मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल म्हणतोय, माझ्या मेंढीच्या. असा कोणी बी मेंढ्या सांभाळेन आणि कोणी म्हणेन माझ्या मेंढीच्या पोटी आला, चालणार नाही म्हणतोय. माझ्या मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल म्हणतोय आणि जग दुनियात नवल होईन, जग दुनिया ते बघायला येईन म्हणतोय. हे मेंढ्या घेऊन फिरायला म्हणजे काय येडा आहे का? येडा नाही तो, फार चाणक्य आहे, फार हुशार आहे हो तो. तो तुम्ही आम्ही काहीच हुशार नाही, तुमच्या आमच्यापेक्षा लय पुढचा आहे तो, कारण तो मामा आहे आणि त्या मामाची सेवा आपण करतोय. तर त्यालाच मामानं सांगितलं, अदृश्य झाले आणि दिवसभर बाळूमामा ह्या दोघा भावाकडून सेवा करून घेत होते. संध्याकाळी मेंढ्या जागेवर आल्या, पण ह्या माऊलीच्या पोटात हा प्रश्न राहत नव्हता. संध्याकाळी खरोखर ती माऊली आपल्या मालकाला सांगायला लागली, अगं बाई अरे अगं ऐकलं का, अहो आज मला बाळूमामा भेटले आणि मामानं सांगितलं सेवा संपलेली आहे आणि मामानं मला स्वतः सांगितलं. तर त्यावेळेस ते दोघं भाऊ म्हणायला लागले, अहो वहिनी तुम्ही काय बोलता, तुम्हाला तर कळतंय का? अहो दिवसभर बाळूमामानं आम्हाला अजिबात बसू दिलं नाही हो, नुसती कडक उभा टाकून आमच्याकडून सेवा करून घेतली आणि तुम्हाला बाळूमामा कधी बोलले? आता तर आम्ही आला आणि अजून तुम्हाला बाळूमामा भेटला नाही आणि तुम्हाला बाळूमामा बोलला कवा? तर त्या माऊलीनं सांगितलं, मी एका दगडावर बसले होते आणि पिल्ल्याच्या माध्यमातून पिल्ल्यातून मामा प्रगट झाले आणि मामानं पिल्ल्याच्या माध्यमातून बोलायला सुरुवात केलं आणि सांगितलं की सेवा पूर्ण झालेली आहे आणि माझ्या पोटी मुलगा जन्माला येणार आहे आणि त्या मुलाला जन्माला येण्यासाठी भरपूर कष्ट लागलेला आहे, हे सुद्धा मामानं सांगितलेलं आहे. म्हणून त्याच्यासाठी तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. कारण त्या दोघाही भाऊ त्या माऊलीच्या शब्दावर विश्वास ठेवत नव्हते. त्यावेळेस मामा काय म्हणतात, सगळं कामकाज झालं आणि मामानं त्या तिघालाही बोलून घेतलं आणि सांगितलं, ए अरे त्या माऊलीनं सांगितलेलं खरं आहे रे, उद्या त्याला तुमची सेवा संपायला लागलेली आहे, तुम्हाला आता उद्या घराकडे जायचंय, आज कामकाज करून घ्या, उद्या सकाळी लवकर उठा, सगळे काही कामकाज उरका, मामा माझ्या मेंढ्याचे नियोजन करून घ्या, आरती झाली प्रसाद झाला की तिघही तुम्ही मेंढ्या काढून द्या आणि नंतर माझ्याकडे या. मामानं सांगितलेल्या त्याला आनंद झाला आणि आनंदाच्या भरात त्यानं रातभर त्या ठिकाणी मामाचे सगळे मनापासून कामं केले. कारण झोप घेतली, सकाळच्या भर लवकर उठले, मामाच्या बकऱ्यांमधले सगळे कामकाज उरकले आणि त्याच्यानंतर मामानं, कारण त्या ठिकाणी सगळ्या मे आरती झाली, प्रसाद घेतला, सगळ्या मेंढ्या पुढे काढून दिल्या आणि त्या तिघालाही मामानं बोलून घेतलं आणि सांगितले, अरे मामा त्या अरे खरोखर कारण मामा त्या माऊलीच्या मालकाला म्हणायला लागलेत, अरे अरे मामा त्या अरे खरोखर त्या पुजारीला मामा सांगायला लागले, अरे ज्या तुझ्या पोटी जन्माला येणारा मुलगा आहे ना, त्या मुलगाला जन्माला आणण्यासाठी विठ्ठू पुजारीला मामा म्हणायला लागले विठ्ठूला, ए विठ्ठू, अरे तुझ्या पोटी जे मुलगा जन्माला येणार आहे ना तो मुलगा आहे, पण ध्यानात ठेव, मी सांगतोय बघ जरा ध्यानात ठेव, त्या मुलाला जन्माला आणण्यासाठी मला श्री अरे श्रीकृष्णाच्या हातातलं सुदर्शन चक्र मला सोडावं लागलं बघ. काय, त्या मुलाला जन्माला आणण्यासाठी मला सुदर्शन चक्र तुझ्या मालकिनीच्या गर्भात सोडावं लागलं. आणि त्या सुदर्शन चक्राचा काट त्या अरे त्या लेकराला लेकराच्या डाव्या साईडच्या डाव्या कानाला लागलाय बघ, आणि त्याचा डावा कान कातरला गेलेला आहे. काळजी करू नका, बाकी काही झालेलं नाही, भिवू नकोस, मुलगा येणार जन्माला येणार आहे. त्यावेळेस मामानं सांगितलं आणि खरोखर त्यांना आशीर्वाद म्हणून नारळ भंडारा दिला आणि वरून दीडशे रुपये दिला वाट खर्चा म्हणून. मामाला ते म्हणायला लागले, मामा आम्हाला पैसे नकोय. अरे मी ठेव म्हणतोय ना, ठेवायचं काम कर. वरून मामाला दीडशे रुपये दिले आणि सांगितले, हे घे, हे दीडशे रुपये तुझ्या आता आता नवीन चालास, उद्याच्याला तुझ्या इथं बाळात पण होणार आहे, हे दीडशे रुपये सुद्धा राहू दे तुझ्याजवळ, असं मामानं सांगितलं. आणि ते दीडशे रुपये असे तीनशे रुपये दिले. ते घराकडे गेले, घरचं सगळं कामकाज सुधरून सुरळीत लावलं, घर स्वच्छ केलं. आणि दुसरा दिवस सत्तावीस महिने संपलेले होते, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस चालू झाला. आणि तिसऱ्या दिवशी तिसरा दिवस ओलांडला, चौथा दिवस ओलांडला, पाचवा दिवस ओलांडला, सहावा दिवस ओलांडला, सातवा दिवस ओलांडला, आठवा दिवस ओलांडला, नव्या दिवसाचा सूर्य उगवला. आणि सूर्य उगवल्याबरोबर त्या माऊलीला बाळात पण झाली ती माऊली. आणि त्या माऊलीला खरोखर मुलगा जन्माला आला, मुलगा. आणि मुलगा जन्माला असा आला की सुंदर मुलगा जन्माला आला. सत्तावीस महिने नऊ दिवसाला ह्या श्री सद्गुरु संत बाळूमामानं त्या मुलाला जन्माला आणून दाखवलं. आणि ज्या जन्माला आल्याच्या दुसऱ्या दिवशी बघितलं तर त्याचा डावा कान डाव्या साईडचा कातरला गेला होता. तो म्हणजे नाही मामा, कारण नुसता मामा नाही, ज्या मामाचं आपण कार्य करतो ना तो विराट आहे, त्याचं महत्व त्याचं कार्य विराट आहे. आणि त्या भगवंताची सेवा करण्याचा भाग्य आपल्याला लागतं, हे आपण भाग्यवान समजून चालायचं. अरे जो बाळूमामाची सेवा करतो ना, जो मनापासून करतो, निस्वार्थाने करतो, त्याच्या घरामध्ये मामा काय सांगतो, अरे जो माझी निस्वार्थाने सेवा करतो ना त्याच्या घरी मी डोक्यावरून पाणी भरतो म्हणतो, डोक्यावरून, कारण त्याला अजिबात त्याच्या जीवनामध्ये कधीच कमी पडू देत नाही म्हणतोय. पण ज्यानं निस्वार्थानं केलं त्याचा सांभाळ मी करतो. आणि ज्यानं माझा माझी सेवा करत असताना आशा ठेवून सेवा करतो त्याचा मी भलं कधीच करत नाही म्हणतोय. म्हणून त्याच्यासाठी माझी सेवा करा, निस्वार्थानं करा, विश्वासानं करा, तर मी तुम्हाला काहीतरी दिल्याशिवाय राहत नाही. तर त्यावेळेस म्हणजे मुलगा जन्माला आला, मुलगा जन्माला येऊन सहा सात दिवस झालं. सातव्या दिवशी मामा आपल्या मेंढ्या घेऊन त्या गावातून पुढच्या गावात जात होते आणि मामा चौकटीवर उभा टाकून मामा काम त्या चौकटीच्या बाहेर, माया बाळापण झालं का? तिनं मामाचा आवाज ऐकला आणि ती कावरी बावरी झाली. ती मामाला म्हणते, मामाच आहेत माय, मामा होय की मामा, बाळात पण सुखरूप झालं बघा, समाधान झालं आणि मुलगा झालाय मामा, आणि तुम्ही आतमध्ये या ना बघा तर की. मामानं सांगितलं मला बाई येता येत नाही मधात आणि मी येऊ शकत नाही, कारण मला माफ कर, कारण मला पुढं जायचंय. कारण मामा तिथून त्यांना त्या माऊलीला दोन शब्द बोलून मामा निघून गेले पुढं. कारण मुलगा बारा वर्षाचा झाला आणि त्या मुलाला पती पत्नी सगळं कुटुंब मिळून मामाकडे आलं, मामाच्या बकऱ्यांमध्ये आलं आणि बकऱ्यांमध्ये आल्याच्या नंतर मामाला सांगायला लागले ते पती पत्नी मामाला, मामा मुलगा तुमच्या आशीर्वादाचा आहे आणि या मुलाला आम्ही शाळा शिकवा म्हणतोय, फार मोठा अधिकारी बनवा म्हणतोय, तुमच्या नावाची चर्चा वाढाव, तुमचा प्रचार वाढावा म्हणतोय. बर असं म्हणतोयस, मी सांगतो ते ऐकतोस का नाही तो? कारण मला माझ्या मित्र तू आजपासून माझ्या आणि माझ्या दरबारामध्ये बकऱ्या राखायला तुझा मुलगा ठेव. मी म्हणतोय ना, तुझा मुलगा बकऱ्या राखायला माझ्या इथं ठेव. मामा आम्ही शाळा शिकवा म्हणतोय. अरे सत्तावीस महिने नऊ दिवसाच्या अगोदर तुझा मुलगा होता कुठं आणि आज आला कुठून? तवा आठवलं नाही रे. त्यावेळेस त्या दोघा पती पत्नीने मान खाली घातली, मामाला सांगितले, मामा हे तुमचं आहे, ते तुम्ही ठेवून घ्या मामा. त्यावेळेस मंडळी बारा वर्षाच्या नंतर त्या मुलाला बाळू मामानं त्या मुलाचं नाव बाळू विठ्ठू पुजारी ठेवलं होतं आणि त्या मुलाला मामाच्या इथं सेवेला ठेवलं. तिथून पुढं वयाच्या बावीस वर्षापर्यंत मामानं सेवा करून घेतली आणि सेवा बावीस वर्ष सेवा करून घेतल्या मामानं त्याच्या आई वडिलाला बोलून घेतलं, सांगितलं हा मुलगा वयाशी आलेला आहे, त्याचं लग्न करून टाका. लग्न करून टाका म्हणल्याच्यानंतर खरोखर म्हणजे मामानं बोलून घेतलं, त्यांचं त्यांच्या आई वडिलाला पाठवून दिलं. ते घराकडे गेला आणि तो ओवीकार मंडळ झाला. ओवीकार, तो बाळूमामाची ओवी गायला लागला, चारित्र्य गायला लागला, अनेक देवाचे चारित्र्य गायला लागला. एक एक लाख लोक त्याच्या समोर बसून त्या त्याची ओवी ऐकायचे. त्यावेळेस त्याचा मुखातून ओवी ऐकत असताना ऐकण्याच्या ऐकणाऱ्याच्या डोळ्यातून पाणी टपकत होतं. कारण एवढा सुंदर स्वरूपातून तो गात होता, सुंदर आवाजात, कारण तो ओवी गायचा, नामचिंतन करायचा. हजारो लाखो भक्त मंडळ त्याचा कार्यक्रम ऐकायला यायचे आणि मनापासून तो कार्यक्रमाचा लाभ घ्यायचे. कारण तो नामेवंत ओवीकार झाला. त्याला मामानं नामेवंत कार्य दिलं आणि तो कार्य मामानं त्याच्या हातून करून घेतलं. जोपर्यंत तो पृथ्वी तलावर जन्म आणि जिवंत होता तोपर्यंत बाळूमामाच्या मेंढ्यामध्ये सव्वा महिना येऊन मामाच्या बकऱ्यांची दर वर्षा सेवा करायचा. नंतर त्याचं लग्न झालं. लग्न झालं त्याच्या लेकरा बाळाला घेऊन तो मामाच्या बकऱ्यांची सेवा करायचा. तो दर सालाला आजही तो, कारण म्हणजे तो स्वर्गवासी झाला, आजही त्याचे घरातले माणसं, त्याचे लेकरं पोरं बाळूमामाच्या मेंढ्याची राखण करतात. दुसरी गोष्ट, आपल्या मराठवाड्यामध्ये बाळूमामाचं अजून महत्व तेवढं परिपूर्ण माहिती नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपले परिपाहुणे असतील, त्यांना विचारा बाळूमामा कोण आणि मामाचं कार्य कसं करावं लागतं ते सांगतात. कारण आजही पश्चिम महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस की बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याची सेवा केल्याच्यानंतर अनुभव काय वाटतो, कारण त्याच्यासाठी हजारो, कारण भक्त मंडळ बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यामध्ये सेवा करतात. जात पात धर्म हे आपल्या घरगुती गावच्या कार्यामध्ये, पण बाळूमामापाशी जात पात धर्म चालत नाही. कारण मामानं सांगितलेलं आहे, उच्च नीच भेदभाव विसर, मानवाची एकच पंगत कर, सत्यम शिवम सुंदर एकच झेंडा उभा कर, अनेक झेंड्याची मला गरज नाही म्हणतोय. काय मामा काय सांगतोय? उच्च नीच भेदभाव विसर, मानवाची एकच पंगत कर, सत्यम शिवम सुंदर झेंडा एक उभा कर, अनेक झेंड्याची गरज नाही म्हणतोय तो म्हणजे नाही मामा. त्या मामाचं आपण कार्य करतोय, त्या मामाचं चारित्र्य किती जरी सांगितलं तरी संपणार नाही. कारण जोपर्यंत मामा आपल्या गावात आहे तोपर्यंत मामाची सेवा करा. ज्या माध्यमातून जमेल त्या माध्यमातून मामाच्या दरबारातली आरती, मामाच्या दरबारातली प्रसाद, मामाच्या दरबारात आपल्याला आपल्या हातून आरती व आपल्या माध्यमातून महाप्रसाद आपल्याला चार लोकांना कसा देता येईल मामाच्या दरबारात, हा विचार करून सेवा करण्याचा प्रयत्न करा. हा परत भेटणार नाही, तुम्ही काळजी करू.